नमस्कार मंडळी, कशा आहात? तर बघा, आज आम्ही लावणार आहोत नारळाचं झाड. खूप दिवस झालं आमच्या ज्या मावस सासूबाई आहेत त्यांनी नारळाचं झाड दिलं होतं, पण लावण्याअभावी राहून गेलं होतं. तर म्हटलं आज आदित्य आला होता, मग तो तसा संध्याकाळचं जशी म्हस वेले तशी तो दूध नेण्यासाठी येतो. मग आज जरा लवकरच आला होता आणि हे पण बाहेर गेले होते. मग म्हटलं त्याला आलायच तर आज झाड तर लावून घेऊया. तर बघा, ते नारळाचं झाड लावण्यासाठी तो लागला आहे तिथं छोटासा एक खड्डा खणायला. त्या त्या खड्ड्यामध्ये आम्ही आता नारळाचं झाड बघा लावणार आहोत. त्याला सांगितलं तुझ्या अंदाजानुसार तेवढाच खड्डा काढ म्हटलं, तर चालतंय म्हटला. मी व्हिडिओ शूट करत होते आणि त्याला हसायला येत होतं. आधी तो नको म्हणत होता, नंतर म्हटला काढा असू दे. मग साईडची जेवढी माती आहे त्याला सांगितलं होतं की तेवढी त्यामध्ये आपण जेवढी काढली तेवढी त्यामध्ये आणि आहे तशी घालायची पुन्हा. मग त्याच्या अंदाजानुसार बघा तो लागला होता खड्डा छोटासा खणायला, कारण त्याच्या साईडलाही आम्ही याच्या आधी दोन झाडं लावलेली होती, पण ती काय झाली कोणास ठाऊक, वाळू असल्यामुळं ना ती झाडं ना खराब होऊन ना म्हणजे अशी जळल्यावानी झाली आणि त्यामुळे आम्ही ती पुन्हा काढून टाकली, वाढलीच नाही आहे ती कसली. मग त्याच्या साईडलाच थोडंसं अंतर सोडून आम्ही आता हे लावलं आहे. आता बघूया ह्याला काय होतं आहे ते. रोज आम्ही पाणी तर घालणारच आहोत, कारण त्या आधी जे दोन झाडं होती त्यांनाही घालत होतो, पण खराब झाली ती एकदम, कशी काय काय समजलंच नाही, का खाली वाळू असल्यामुळं त्यांची ताकद कमी पडत होती, काहीच कळत नव्हतं. तर आता तो चालला आहे बघा जे शेणखत आहे ते आणण्यासाठी. थोडंसं म्हटलं शेणखत आता त्यामध्ये घाल, म्हणजे ती झाडांना जरा ताकद वगैरे थोडी मिळेल. तर त्यानं थोडंसं बघा आणलेलं आहे. मला वाटलं की तो जास्त घेऊन येईल, पण तो थोडंसंच बघा घेऊन आला आहे. तर अशा पद्धतीने बघा आम्ही आज झाड लावलेलं आहे. तर आता बघूया ते तरी जगतंय का काय. जास्तीत जास्त जगवण्याचा आम्ही प्रयत्न करणारच आहोत. खत वगैरे आम्ही घातलेलं आहे, रोजच्या रोज पाणी वगैरे घालतच असतो, कधी कधी पाईप वगैरे सोडतो झाडांना. पण कसं असते, खाली वाळू असल्यामुळं जरा शक्यता कमी वाटते. पण थोड्याच अंतरावरती जे एक आम्ही अनेक लावलेलं आहे नारळाचं झाड, ते जगलेलं आहे. पण इथं ह्या ठिकाणी जेव्हा आम्ही लावतो ना ह्याच्या साईडला वगैरे, तर ते जगतच नाही आहेत. का आणि कशामुळे हे आम्हाला माहीत नाही अजून, पण आम्ही लावलेलं आहे. आता बघूया काय होतं आहे ते.
तर वाळू असल्यामुळे जर आपण जर झाड लावलं तर काही प्रॉब्लेम येतो का, तर नक्की तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. तरी जरी वाळू कमी असावी अशा ठिकाणी जरा लावण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे बघा. गोट्यामध्ये चालला आहे शेण वगैरे काढण्यासाठी, कारण आता दाराचं पण टायमिंग झालं होतं आणि हे येणार होते, त्यामुळे आता म्हटलं वैरण वगैरे टाकली होती मगाशी. आता म्हस बघा आमची, पुढं मी शूट घेते तर तिला वाटतं की वैरणच टाकण्यासाठी आलो आहे का काय असं वाटतं आहे आम्ही. तर मगाशी 2-3 वेळा वैरण वगैरे टाकून झाले, आता तो लागला तर शेण वडायला. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.